नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात कुक्कुटपालनात शंभर टक्के करा गव्हाचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता हिवाळ्यात कुक्कुटपालनात शंभर टक्के करा गव्हाचा वापर. मग हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालनात गव्हाचा वापर का करावा? हिवाळ्यात कुक्कुटपालनात गव्हाचा वापर किती करावा? आणि जर हिवाळ्यामध्ये आपण कुक्कुटपालनात गव्हाचा वापर करत असू तर याचा आपल्याला फायदा कसा होणार? गव्हाचा वापर हिवाळ्यात केल्याने याचा कोंबड्यावरती काय परिणाम होतो? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिलं जाणार आहे. यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी आता सर्वात महत्वाचा व्हिडिओ की हिवाळ्यात आता कुक्कुटपालनात शंभर टक्के करा गव्हाचा वापर. मग हिवाळ्यात गव्हाचा वापर कुक्कुटपालनात का करावा? हिवाळ्यात गव्हाचा वापर कुक्कुटपालनात किती करावा? आणि जर आपण हिवाळ्यात गव्हाचा वापर कुक्कुटपालनात केला तर याचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो याबद्दल आता सविस्तर चर्चा आपल्याला करायची आहे. ज्यामुळे कुक्कुटपालनामध्ये एकतर आपला खाद्य खर्च कमी होईल, दुसरीकडे कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल आणि तिसरीकडे कोंबड्यांचं वजन देखील वाढेल. एवढं सगळं या गव्हामुळे होणार आहे. मग गव्हामध्ये असं काय असतंय की ज्यामुळे हिवाळ्यात कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते, ज्यामुळे हिवाळ्यात कोंबड्यांचं वजन वाढते, ज्यामुळे हिवाळ्यात कोंबड्यावर येणारे आजार पन्नास टक्के कमी येतात. या प्रत्येक गोष्टीची अपडेटेड माहिती आता तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास विनंती आहे. पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आम्ही भारतवर्षातील सर्वात मोठं ऑनलाईन ट्रेनिंग सेशन सुरू केलं आहे, ज्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळं सहकार्य केलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करणे, आजार येण्या अगोदर माहिती, आजार आल्यानंतर माहिती, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार झालेल्या मालाला मार्केट मिळवून देण्यासाठी संपूर्ण मदत. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला आमचं मार्गदर्शन पाहिजे, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं असेल आणि या व्यवसायातून जर लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर मित्रांनो नशीब पालटणारा नंबर लिहून घ्या. हा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याच्यावर कॉल करायचा, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगायचे आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचे, ते सगळी प्रोसेस सांगतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, पिनकोड पाठवायचा आहे. पिनकोड मार्केटिंगसाठी कामाला येतो. त्यानंतर लखन सर माझा फोन पे, गुगल पे नंबर तुम्हाला पाठवतील, जो नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचं आणि तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी ट्रेनिंग प्रोग्रामला झालं असं तुम्ही समजून घेऊ शकता. आता ट्रेनिंग प्रोग्रामला तुमचं रजिस्ट्रेशन झालं, सगळं झालं, पण ट्रेनिंग मिळणार कशी? तर याच्यामध्ये खूप जबरदस्त पद्धत आहे. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, म्हणजे कोणताही प्रश्न येऊ द्या लखन सर उत्तर देतील. आणि तुमची माझी भेट रविवारी होणार म्हणजे होणार. आणि रविवारी सात ते नऊ आपलं लाईव्ह सेशन असणार, त्याच्यामध्ये पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि त्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं थेट उत्तर मी देणार. माझ्याशी तुम्ही आता बोलू शकणार.
आणि एकदा माझ्यासोबत बोलायचा मार्ग झाला मोकळा की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आजवर कित्येक कुक्कुटपालक बांधवाचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला उदय सरांसोबत बोलायचे. आता उदय सर हृदय समोर करून तुमच्या समोर तयार आहेत. कुक्कुटपालनातील हा उदय तुमच्या नशिबाला पालटण्यासाठी एक नवीन सूर्योदय घेऊन आलाय. मग तुम्हाला माझ्यासोबत जॉईन होऊन जर कमवायचा असेल लाखोंचा नफा तर आत्ताच्या आत्ता संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. या रविवारी तुमची माझी भेट पक्की. माझ्याकडून आहे होकार, तुमच्याकडून असेल होकार तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती जॉईन व्हा दोस्त दोस्तांनो आणि मित्रांनो. या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवणारा ट्रेनिंग प्रोग्राम. मित्रांनो, माझी इच्छा या रविवारी तुमची माझी भेट व्हावी. तुमची इच्छा असेल तर तात्काळ तुम्ही माझ्यासोबत होऊ शकतात या ठिकाणी जॉईन. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो, आता मुख्य विषय काय होता की हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालनात शंभर टक्के करावा गव्हाचा वापर. जर हिवाळ्यामध्ये आपण गव्हाचा वापर केला तर आपला काय फायदा होणार सगळं समजावून सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, हिवाळे हिवाळा म्हटलं की थंडी आली. आता बऱ्याच ठिकाणी तापमान दहा डिग्री सेल्सिअसच्या खाली, तसं महाराष्ट्रात तापमान राहते चांगलं, परंतु कसं आहे की जानेवारी आणि आपण आता सध्या डिसेंबर एंडिंगला, तर जानेवारीमध्ये तापमान खूप घटते. मग अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूचं तापमान घटलं की कोंबड्यांना याचा फार त्रास होतो, कोंबड्यांच्या शरीरातलं तापमान घटते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तापमान एका लिमिटच्या बाहेर गेलं, म्हणजे शरीरातलं तापमान जर कमी झालं, तर यामुळे कोंबडीला पहिले काय होते, अंडे उत्पादनात घट, मग वजनात घट आणि त्यानंतर कोंबडी एक्सपायर होते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोंबडीला वाचवायचे, जगवायचे, कारण असं म्हटलं जाते की सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास. मग यासाठी कोंबडीला जीवदान देणं गरजेचं आहे. तर यासाठी गव्हाचा वापर करायचा आहे. लक्षात घ्या, गहू का वापरायचा आहे तर गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण सर्वाधिक असते, गव्हामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, मॅग्नेशियमचं प्रमाण जबरदस्त असते आणि या गव्हामध्ये एक गरमी असते हो. ह्या गरमीचा वापर हिवाळ्यात केला तर कोंबड्यांना शंभर टक्के सपोर्ट मिळणार आहे. आता हा सपोर्ट कसा मिळणार तुम्हाला समजावून सांगतो. आता गव्हाचा वापर करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही गहू डायरेक्टली देऊ शकतात प्रति कोंबडी पंधरा ते पंचवीस ग्रॅम, मला तर वाटते असं देऊ नका, पण ठीक आहे देऊ शकतात. मग याच्याऐवजी कसं आहे तर बाबा गिरणी खालचं पीठ आणा, ज्यात गव्हाचा वापर सर्वात जास्त असतो. हे वेस्टेज पीठ पाचच रुपये किलो मिळते, हे आणायचं, साफसूफ करून घ्यायचं. दहा किलो पिठामध्ये काय करायचं, चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी टाकायचे, शंभर एम एल खाद्यतेल, पामतेल सोडून दुसरं कोणतंही वापरा. आणि त्याच्यानंतर त्यात एक किलो अंड्याचे टरफलं टाकायचे, तर कोणत्याही कोंबडीचे असले हरकत नाही, साफसूफ करून टाकून द्या. आणि दोन किलो सुकट, बस या मिश्रणाला एकत्र करायचे, छोटे छोटे गोळे तयार करायचे तर, आणि हे गोळे आपल्या कोंबडीला प्रति दिवस प्रति कोंबडी चाळीस ग्राम द्यायचे. याच्यामुळं गहू जेव्हा शरीरात जातो त्यावेळेस गहू गरमी वाढवतो, हा गहू उष्णता वाढवतो, हा गहू शरीरातील थंडी घालवतो, हा गहू शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी करतो. आणि यामुळं होतंय काय मित्रांनो की थंडी कमी झाली, शरीरातील तापमान वाढायला लागलं, गरमी वाढली तर पहिल्यांदा बॅक्टेरियल व व्हायरल इन्फेक्शन समाप्त होतंय, यामुळे कोंबड्यावर आजार येण्याची शक्यता पन्नास टक्क्याने घटते. आणि याच परिवर्तनामुळे, याच बदलामुळे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, कारण कॅल्शियम मिळाले, फॉस्फरस मिळाले, एक्स्ट्रा गरमी मिळाले, कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होतो आणि त्याच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी अंडे उत्पादनात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ दिसून येते. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता कोंबडीला शरीराच्या आतून आजार नाही, कसल्याही प्रकारचा त्रास नाही, जेवढं दिलं तेवढं मानते. आणि असे म्हणतात की हिवाळ्यामध्ये दिलेलं खाद्य मानत असते आणि म्हणून हे छोटे छोटे गोळे जर तुम्ही करून दिले तर कोंबड्या आवडीनं खातील, आवडीनं व सवडीनं खाल्लं तर एकीकडे खाद्य खर्च कमी व्हायलाय, दुसरीकडे तुमच्या कोंबडीला आवश्यक तेवढं खाद्य मिळाल्यामुळं वजन वाढायले. मला सांगा, या गव्हाच्या पिठाच्या वापराने तुमच्या कोंबडीचा अंडे उत्पादनात वाढ दिसायली, तुमच्या कोंबडीच्या वजनात वाढ दिसायली, तुमच्या कोंबडीचा आजार पन्नास टक्क्यानं कमी व्हायलाय आणि तुमचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यानं कमी व्हायलाय. मला सांगा याच्यापेक्षा काय पाहिजे हो? आणि यामुळं लक्षात घ्या मित्रांनो, जर या संकल्पनेचा वापर केला तर या हिवाळ्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दुप्पट निव्वळ नफा प्राप्त होऊ शकतो. आणि मी करतो काय मित्रांनो, याच छोट्या छोट्या गोष्टी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनच्या माध्यमातून माझ्या कुक्कुटपालक बांधवांना सांगतो आणि ते सुद्धा माझं ऐकतात. आणि त्यामुळं बेरोजगार तरुण तरुणी, त्यासोबत दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य माझ्यासोबत जोडले जाऊन आता कमावत आहेत लाखोंचा निव्वळ नफा. तर तुम्हालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत पाहिजे असेल संपूर्ण मार्गदर्शन तर कशाला कुणाची वाट बघतायत? कमवायचा आहे का लाखोंचा नफा? तर करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कोंबडीला त्या ठिकाणी निवडा आणि यासोबत अचूक मार्गदर्शन देणाऱ्या उदय लाड सरांसोबत, त्यांच्या टीम सोबत जोडले जा, जे की मी जोडून घ्यायला तयार आहे. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. बस इथं कॉल केला की मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं होऊन जाईल या ठिकाणी रजिस्ट्रेशन. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग आपोआप होणार आहे मोकळा. दर रविवारी सेशन असतं, या रविवारी मी तुमची वाट बघतोय. जर तुमची इच्छा असेल तर चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव थेट माझ्याशी जोडला जाऊ शकतो. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो आजची ही संकल्पना होती की ज्याच्यामध्ये थंडी खूप वाढली आहे, शरीरातली थंडी घालवायची असेल तर गव्हाचा वापर करावा लागणार आहे. गव्हाचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर भरडा करून पंधरा ते पंचवीस ग्रॅम प्रति दिवस प्रति कोंबडी फक्त हिवाळ्यात करा आणि पिठाचा वापर करत असाल तर प्रति दिवस प्रति कोंबडी चाळीस ग्रॅमपर्यंत वापरा. दहा किलो वेस्टेज पीठ म्हणजे जे की खराब आहे त्याला साफ करून घ्या, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी, शंभर एम एल खाद्यतेल, एक किलो अंड्याची टरफलं, दोन किलो सुकड याचं मिश्रण जर चाळीस ग्राम दिलं तर तुमच्या गावरान कुक्कुटपालनात अमू आमूलाग्र असं परिवर्तन या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होणार, कारण आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, कारण आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार, कारण आपल्या गावरान कोंबडीवर येणारे आजार पन्नास टक्क्यानं कमी होणार, कारण आपला खाद्य खर्च ऐंशी टक्क्यानं कमी होणार. या संकल्पनांचा आधार घेऊन तुम्हीही कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. पण या हिवाळ्यात आपण शंभर टक्के करावा गव्हाचा वापर, एवढीच आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आहे मनापासून कळकळीची विनंती. व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.